महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
मूळच्या बांगलादेशी असलेल्या दोन सख्या बहिणी पुण्यात गेल्या काही वर्षांपासून वास्तव्य करून त्यांनी भारतीय पासपोर्ट, पॅन कार्ड आणि आधार कार्ड काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुणे पोलिसांनी शोध मोहीम राबवत या दोघींसह एका पुरुषाला बेड्या ठोकल्यात. आंबेगाव बुद्रुक पोलिसांनी ही कारवाई केली आहे. लिझा शेख उर्फ खातून तस्लिमा रेहमान, रिंकी देवी आणि तिचा पती प्रमोद चौधरी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई परिमंडळ दोनच्या उपायुक्त स्मार्तना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक शरद झिने, पोलीस निरीक्षक गजानन चोरमले यांच्या पथकानं केली आहे. बांगलादेशी नागरिक मोठ्या प्रमाणात भारतातील मेट्रो सिटीमध्ये बेकायदा वास्तव्य करत असल्याचं समोर आलेलं आहे. या बांगलादेशी नागरिकांकडून भारतीय कागदपत्रे देखील काढल्याचं वेळोवेळी समोर आलंय. दरम्यान पोलिसांना या लिझा शेखबाबत माहिती मिळाली होती. त्यामुळे वरिष्ठ निरीक्षक शरद झिने यांनी स्वतः यामध्ये लक्ष घालून या महिलेची माहिती घेत तिचा शोध घेतला. तिच्या राहत्या घरी अचानक छापा टाकल्यानंतर तिघे त्या ठिकाणी सापडले, परंतु त्यांनी भारतीय कागदपत्रे दाखवली, पण बोलण्यात संशय वाटल्यानं त्यांनी सखोल तपास सुरू करून पूर्ण घराची झडती घेतली. या झडतीमध्ये लिझा हिचा बांगलादेशी पासपोर्ट मिळाला. त्यानंतर ते बांगलादेशी असल्याचं समोर आलं. लिझा हिनं भारतीय पासपोर्ट काढल्यानंतर तीन तीन वेळा बांगलादेशात जाऊन आली आहे. तेव्हा पोलिसांना तिच्यावर संशय आला. यामुळे पोलिसांनी तिच्यावर वॉच ठेवला. तिने राहते घर देखील बदलले. नंतर पोलिसांनी तिच्या घरावर छापा टाकून हा प्रकार उघड आणलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.